थोडासा पण लेट आलो. तिकडे बघा भरली सायकल, पण तुम्ही तरी पण तुम्हाला नजारा दाखवतोय मी. हा हा बघा कसा कट केला जातो बघा. हा एक अजून पण आहे, दोन मासा कटिंग करायचा आहे. तिकडं पण मासा कट करायचा आहे. तिकडं बघितलं ना सायकल भरली बघा. तर हा बघा कसा कट होत आहे. तर एकदम कटिंग मास्टर, भारी कटिंग मास्टर आहेत. हा बघा जरा, हा बघा कसा त्याचा कोतला काढला, फेकला पाण्यात. हा बघा हा असा नजारा आहे, संध्याकाळचा नजारा. संध्याकाळी आलोय, सहा वाजायला आलेत आणि बोटीवरचा असलेला नजारा. एक जण लाईव्ह आलाय, एक जण लाईव्ह आलाय, कुठून आलाय त्यांनी सांगा आणि लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर. आणि हा नजारा बघा आता, आपण मासा आहे ना मोठा, आपण मासा मोठा कट होईल. तर एक जण लाईव्ह आलाय. हा बघा कसला मोठा आहे मासा, ताड मासा आहे, कमीत कमी सत्तर ते ऐंशी किलोचा मोठा मासा आहे आणि कमीत कमी एकशे ऐंशी किलोचा मासा होता. हा कट झालाय सध्या, कटिंग केला त्यांनी. हे बघा कसा कट करते. दोघे जण लाईव्ह आलेले आहेत. जे पण लाईव्ह आलेले आहेत कुठून आहेत लाईव्ह नक्की सांगा मला. आणि सबस्क्राईब करा चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलवर. आणि नजारा बघा तुम्ही आता, हे बघा कशी कटिंग चालले. आपण ना या साईडला बघा, ही सेफ्टी बघितली ना तुम्ही, बघा कसली मोठी सेफ्टी आहे. हे बघा ही सेफ्टी आहे, तुम्हाला दाखवतो आता डोका. तर या साईडला डोका दाखवतोय बघा कसला मोठा डोका आहे बघा. हा बघा, हा जर डोका बघितला ना खूप मोठा असा डोका होता. आणि आता चालले कटिंग, बघा कसा कट करताय. तर एक जण लाईव्ह आलाय, बराच टाइम झाला, म्हणजे दोन मिनिटं तरी झाले आपले. एक लाईक सुद्धा आलाय, सबस्क्राईब सुद्धा करा. मराठी माणसाला पुढे जाऊ द्या, मराठी माणसाला पुढे जाऊ द्या, मराठी माणूस. आणि तुम्हाला हा नजारा दाखवतोय, संध्याकाळचा असलेला नजारा आहे अं, बंदरावरचा. काही प्रश्न असला तर विचारू शकता, कॉमेंट करू शकता तुम्ही. तर बघा माणसं बघायला बघा कोण कोण फोटो खेचतंय. आणि ही अजून कटिंग व्हायची आहे. पाच जण लाईव्ह आलेले आहेत, धन्यवाद धन्यवाद. पाच जण लाईव्ह आलेले आहेत, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि काही जर प्रश्न असले तर कॉमेंट्समध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच तुम्हाला उत्तर दिला. नऊ जण लाईव्ह आहेत. खूप मोठा मासा होता, कमीत कमी ना एकशे ऐंशी किलोचा मासा होता हा बघा. हा जर तुम्ही जर बघितला नाही कसे पीस बघा, जसे का ठोकलंच्या ठोकलंच, <laughs> एखाद्या लाकडाचं ठोकलं कसं असतात तसं ठोकले आहेत, असं त्यांनी कट झालेले आहेत. आणि इकडं डोका बघितला ना बघा, एवढा मोठा मासा होता. आता हे पण कटिंग करणार आहेत, हे जे सर्व पडलत ना त्याची कटिंग होणार आहे. हा बघा कसा ठेवला बघा, तसा काय लाकडाचा एखादा ठोकलाच आहे.
सायकल बघा, सायकल भरत आले. नऊ जण आलेले आहेत लाईव्ह, धन्यवाद तुमचं. नऊ जण आली लाईव्ह, खूप लाईव्ह झालं माझ्यासाठी. नऊ पंचवीस जण आलेले आहेत लाईव्ह, पंचवीस जण, पंचवीस जण लाईव्ह आले, धन्यवाद. कॉमेंट्स करू शकता, काय विचारू शकता. आणि बघा त्याची सेफ्टी ठेवतात आता, ही सेफ्टी ठेवली. संध्याकाळचा टाइम आहे आणि संध्याकाळची कटिंग आहे. आणि कटिंग मास्टर तुम्ही बघितलं ना, बघा कसं कटिंग मास्टर आहेत, एकदम भारी कटिंग होत आहे. डोका तुम्ही बघितला ना, बघा हा डोका तुम्ही बघा कसा ठेवलेला आहे. तीस जण आलेले आहेत, तीस जण लाईव्ह आलेले आहेत, तीस जण. तर खूप खूप धन्यवाद मित्रांनो, तीस जण लाईव्ह आलं होतं, लाईक सुद्धा तीस जणांनी केलेले आहे, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. पहिली कॉमेंट आलेली आहे, जय महाराष्ट्र. हाय हाय हा जय महाराष्ट्र, खरंच तुम्हाला हाय आणि जय महाराष्ट्र, खरंच हाय. त्याच्यानंतर कॉमेंट आहे रित्या क्रिकेट, रित्या क्रिकेट, हाय ब्रो, हा हाय हाय. तुम्हाला बघायला मिळते ती म्हणजे कटिंग ताड माशाची. बघा ताड माशाची फुल कटिंग माशाची कशी केली जाते ते. चाळीस जण आलेले आहेत लाईव्ह चाली. बघा ही जी सायकल भरली मोठं मोठं ठोकल्यांची, ती चालले बघा ठोकल्यांची मोठी लाय. आणि बघा कसं कटिंग होते. चाळीस जण आलेले आहेत लाईव्ह. हा आहे ताड मासा. आणि जय महाराष्ट्र काय आहे मासा, जय महाराष्ट्र यांची पुढची कॉमेंट्स आलेली आहे, काय आहे मासा. तर हा मासा दादा आहे ताड मासा, ज्याला तलवार फिश बोलतात. हे बघा त्याची चोच आहे ना अशी लांब असते, त्याच्यामुळे त्याला ताड मासा किंवा तलवार फिश पण बोलतात. आणि धन्यवाद जय महाराष्ट्र तुम्ही कॉमेंट केल्याबद्दल. संजय शिंदे, संजय शिंदे, कोणता मासा आहे, रेट मिळतो, खाण्यास कसा आहे? तर दादा संजय दादा, हा जो मासा आहे ना हा पार्सल होतो आणि हा मासा ताड मासा आहे, त्याला ताड मासा बोलतात किंवा आपल्या साध्या सोप्या भाषेमध्ये तलवार फिश पण बोलतात. त्याची चोच आहे बघा लांब असते, त्याच्यामुळे तलवार फिश पण बोलतात. आणि रेट जर बोलला ना तर रेट खरं तर म्हणजे हा मासा इथं सेल केला जात नाही, कारण खूप मोठा मासा आहे, पार्सल केला जातो. आणि पार्सल करण्यासाठी हे बघा अशी कटिंग केली जाते. ते बघा कसं कटिंग लागले बघा, कटिंग मास्टर. आणि भारी नजारा बघायला मिळतो, संध्याकाळचा नजारा तुम्हाला बघायला मिळतो. पंचावन्न जण आलेले आहेत लाईव्ह, पंचावन्न जण लाईव्ह आलेले आहेत. आलेत ना तुम्ही चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपला मराठी चॅनल आहे आणि आपण मराठीमध्ये बोलतो आणि मराठी माणसाला पुढे जाऊ द्या, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा. आणि ही लाईव्ह जर तुम्हाला चांगली वाटत असेल तर लाईकसुद्धा करा, लाईकसुद्धा करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा तुम्हाला बघायला मिळतं कटिंग, ताड माशाची कटिंग. तर पुढचा आलाय, पुढची कॉमेंट आहे जय महाराष्ट्र दादा, धन्यवाद तुम्ही दोन तीन वेळा कॉमेंट करताय, धन्यवाद तुमचा अगदी मनापासून. खाण्यासाठी चांगला आहे का, शुगरवाल्यांना चालतो का? शुगरवाल्यांना हा मासा तसं चांगला नाही, पण खाण्यासाठी चांगला आहे, फ्रेश आहे. तुम्ही बघत असाल रक्त बघा कसा पडलाय माशाचा, तर खाण्यासाठी खाऊ शकता, आता पण खाऊ शकता, एकदम चांगला मासा आहे. कारण पार्सलचा म्हणजे एकदम बर्फामध्ये जमून पंधरा ते वीस दिवसानंतर हा मासा येतो, पण बर्फामध्ये ठेवल्यामुळे ताजाच आहे, ताजा आहे. तुम्ही बघत असाल रक्त बघा, पण खाण्यासाठी चांगला आहे. आणि शुगरवाल्यांसाठी चांगला तसा बोलन की नाहीच चांगला. शुगरवाल्यांसाठी मासा कोणता चांगला असतो हे मला तुम्ही सांगू शकता, मला सुद्धा माहिती नाही. आणि हे बघा इकडे कटिंग, आता या इकडं आलेत. हा बघा कटिंग चालले, अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जण आलेले आहेत. पूर्वी प्रथेश पाटील, पूर्वी पाटील, पूर्वी पाटील यांची कॉमेंट आलेली आहे. हाय, हा हा हाय ताई, हाय. पूर्वी यांनी कॉमेंट्स केले तर हाय, तुम्हाला सुद्धा हाय. पूर्वी प्रथेश पाटील, श्री स्वामी समर्थ दादा. हा श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. असं नाही की श्री स्वामी समर्थ असल्यावर कोणी खात नाही मासा, आमच्याकडे खातात, बैठकीला पण आम्ही जातो जाणारी, पण खातात सुद्धा मासा. तर हा बघा हा मासा कटिंग कसा केला जातो. पंचेचाळीस जण लाईव्ह आलेले आहेत, चार जणांनी लाईक केलेले आहे. ताई तुम्ही चॅनलवर असाल, पूर्वी पाटील पहिल्यांदाच बघत असाल तर खरंच सबस्क्राईब करा. व्हिडिओ सुद्धा आपले येत असतात व्लॉगिंगच्या, आणि असा लाईव्ह सुद्धा आपण करतो, मोठे मोठे मासे कटिंग कसे करतात ते. तर बंदरावरचा हा एक तुम्हाला थोडासा साईडचा नजारा दाखवतो. गर्दी बघा बंदरावर, गर्दी बघा, ही गर्दी आणि बोटिंगची गर्दी बघा, पूर्ण पार्किंग आहे ना बोटिंगची झालेली आहे. संध्याकाळी मी पहिल्यांदाच आलो आहे बंदरावर, तर आपल्याला दुपारच्याच असतात हे कटिंगचे सर्व लाईव्ह आपले. तर आज लाईव्ह इकडं पुढं अजून कॉमेंट आलेले आहे. संजय शेड शेंडे, संजय शेंडे यांचे ला कॉमेंट आले आहे. पुन्हा लाईव्ह कुठून आला, हा मस्त प्रश्न विचारला संजय दादा. हाय, मी लाईव्ह आलोय, मी हाय विशाखापट्टणम, आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम हा बंदर आहे आणि खूप मोठा फिशिंग हार्बर आहे. खूप मोठा म्हणजे खूप मोठा, म्हणजे आपल्या मुंबईच्या बंदराला मजगाव डॉकला तोड देईल असा हा बंदर आहे मोठा. आणि इथं खूप मोठी उलाढाल होते माशांची. तर बघा हा आहे विशाखापट्टणमचा बंदर. त्याच्यानंतर मग कॉमेंट आले ज्ञानेश्वर मालगवी, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर यांचे आलेले हाय हाय हा हाय हाय ज्ञानेश्वर दादा. पहिलं तर तुम्ही कॉमेंट केले त्यासाठी धन्यवाद. त्याच्यानंतर सबस्क्राईब करा, मराठी माणसाला पुढे जाऊ द्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या व्यतिरिक्त लाईकसुद्धा करा. धन्यवाद. हाय हाय तुम्हाला. पूर्वी पूर्वी Patil, where are you from? हा तर मी आता पूर्वी यांनी विचारलेलं, मी आहे आपला मराठी कोकणातला माणूस, मुंबई साईडचा, आणि हे आहे विशाखापट्टणम. विशाखापट्टणम इथला हा असा नजारा तुम्हाला बडा बघायला मिळतोय. विशाखापट्टणम फिशिंग हार्बर, फिशिंग हार्बरचा नजारा बघायला मिळतोय तुम्हाला मासे कटिंगचा. आणि बत्तीस जण लाईव्ह आहेत. त्याच्यानंतर विशाल सत्या, विशाल सत्या भैया हिंदी बोलो. हाँ हाँ विशाल सत्या बोलते हैं हिंदी बोलो. तो ये है भैया विजय विशाल, धन्यवाद आपने हिंदी बोलने के लिए बो, बोल रहे हो. तो ये है विशाखापट्टनम, विशाखापट्टनम यहाँ का ये एरिया है आंध्र प्रदेश में, और यहाँ पे बहुत बड़ी कटिंग होती है, फिश कटिंग, बहुत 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 बड़ी फिश आती है इसमें से. ये तो बहुत छोटी फिश है, पर देखो कटिंग मैं दिखाता हूँ हर बार. आज मैं शाम को आया हूँ कटिंग दिखाने के लिए, तो इधर का दिखाता हूँ आपको. तर विशाल सत्या धन्यवाद तुम्ही कमेंट केल्याबद्दल. तो आपको पता लग गया होगा इधर कशी कटिंग केली जाते. हे बघा, हा बघा इकडं सायकल भरली बघा, इकडं कटिंग चाललंय, एकदम जोरात चाललंय कटिंग.
इकडे बघा, याची मान उडवले आणि त्याला कट करतील, याची पण मान उडवत आहेत बघा. त्रेचाळीस जण लाईव्ह आहेत. त्याच्या पुढं आहे जय महाराष्ट्र. लाईक करा सर्वांनी, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. तुम्ही सुद्धा करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्लॉग बघायला मिळतील आणि अशा लाईव्ह सुद्धा बघायला मिळतील. तर बघा, अशा कटिंगचा आपण नेहमी हप्त्यातना एकदा तरी लाईव्ह येत असतो. तर जय महाराष्ट्र, धन्यवाद तुमचा. थोडासा मला सपोर्ट करण्यासाठी तुम्ही सुद्धा कॉमेंट्स केले तर धन्यवाद. संजय शे शेंडे, संजय शेंडे यांनी कॉमेंट केले. संजय दादा धन्यवाद. फिरायला गे गेला आहेस का, तेथील व्हिडिओ कर. एखादी व्हिडिओ आपण टाकू, आपण इथंच आहे काही दिवस, त्याच्यामुळे तेही व्हिडिओ आपण टाकू. तर हा नजारा आहे इथला. एकोणपन्नास जण लाईव्ह आलेले आहेत. पूर्वी पाटील, पूर्वी यांनी पुन्हा पुन्हा कॉमेंट्स केले आहे, धन्यवाद तुमचं. तर शो you face दादा, हा फेस बघायचा माझा, तर हे आहे माझा फेस, आपला हा फेस आहे. तर माझ्या मागं तुम्ही बघत असाल तर पूर्ण बोटी आहेत नाही बघा, पूर्ण बोटी लागलेल्या आहेत बंदराला आणि खूप मोठा बंदर आहे. हा तर एकच पार्ट आहे, असे सहा सात पार्ट आहेत इथले. तर सबस्क्राईब करा आणि व्लॉगिंगचा सुद्धा व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता पूर्वीताई तुम्ही. त्याच्यानंतर मग पुढची आहे संजय पासवान, संजय पासवान हॅलो हॅलो, हा संजय पासवान हॅलो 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 आणि हॅलो. धन्यवाद कॉमेंट केल्याबद्दल. सबस्क्राईब करून जा आले तर सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा, सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा. त्याच्या व्यतिरिक्त आता जय महाराष्ट्र, हा जय महाराष्ट्र लाईक आणि सबस्क्राईब केलेला आहे जय महाराष्ट्र दादानी, धन्यवाद तुमचा, खूप खूप धन्यवाद. आणि पुढचा आहे फैसल मलिक, फैसल मलिक, हा हाय हाय फैसल मलिक यांची सुद्धा कॉमेंट आलेली आहे आणि त्यांना सुद्धा मी हाय बोलतो. सध्या ना काळोख झाले, रात्र होत आलेली आहे, तरी सुद्धा थोडासा आपला काय होईना उजेड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नजारा बघायला मिळतंय. तर तुम्हाला इकडचा दाखवतो, सायकल भरलेली दाखवतो तुम्हाला. हे बघा सायकल भरली, हे बघा हा कुपा मासा मोठा आणि त्यांचे पीस पण केलेले आहेत. हा बघा, तर कसा आहे नजारा. बासष्ट लाईव्ह आहेत, बासष्ट जण, त्यातील बासष्ट जण लाईव्ह आहेत सध्या ना. बंदरावर तुम्हाला दाखवतो थोडा, तिकडे सायकल भरले बघा. आणि हा असा पूर्ण गाड्यांचा ना जाम लागला, जाम पूर्ण. आणि हे बघा माना बघा, तुम्ही जर माना बघितला तर अठ्ठेचाळीस जण लाईव्ह आलेले आहेत. तर धन्यवाद. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, मराठी माणसाला पुढे जाऊ द्या. आणि तुम्हाला बघायला मिळतं हा नजारा, कशी कटिंग केली जाते. इकडे तुम्हाला थोडासा नजारा हा माशांचा दाखवतो, कोपा मासा. हे बघा छोटी बोट अशी आहे, ही सुद्धा बोट आहे, ही अशी छोटी बोट आहे. ही बोट आता मस्त फ्रेश मच्छी येते याच्यावर आणि फ्रेश मच्छी आता देऊन गेलेला आहे. त्याच्यामध्ये ही कुपा मासा असा आला होता हा. आणि तुम्ही हा नजारा तुम्ही बघा, कटिंगचा. अठ्ठ्याऐंशी लाईव्ह आलेला, अठ्ठ्याऐंशी लाईव्ह आलेले आहेत. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि मराठी माणसाला पुढे जाऊ द्या. आणि कॉमेंट सुद्धा करू शकता. पूर्वी पूर्वी पाटील ओके. हा पूर्वी ताई धन्यवाद आले चॅनलवर. तर तुम्ही व्लॉगिंगच्या व्लॉग सुद्धा आपण बनवतो आणि व्लॉगिंगच्या मस्त मस्त व्हिडिओ आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. तर धन्यवाद तुमचं मनापासून. पूर्वी पाटील लाईक नंबर एक. हा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लाईक सुद्धा त्यांनी केलेलं आहे, सांगतायत ते. तर खरंच मनापासून धन्यवाद. आणि बघा कसा तिघं चौघ जण लागलेले आहेत कटिंगसाठी,
अरे बाबा ना ये ना.
तिघं चौघ जण लागलेत कटिंगसाठी. आणि हे पूर्ण अण्णा आहेत. हा अण्णा, अण्णांची कटिंग आहे, अण्णांची कटिंग. कसे लागलेत कटिंग करायला. हा एक इथे पडलाय, हा एक, आणि हा एक कटिंग करणार आहेत. एकोणसाठ लाईव्ह आलेले आहेत, एकोणसाठ. शंभरच्या वरती आकडा गेला नाही. असो, तर ज्यांना ज्यांना बघायचं त्यांनी नक्कीच बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब करून जा. सहासष्ट लाईव्ह झालेले आहेत. जय महाराष्ट्र लाईक सर्वांनी. एटी एट जण लाईव्ह आहेत. हा अठ्ठ्याऐंशी जण लाईव्ह आलेले आहेत दादा. जय महाराष्ट्र. आणि पूर्वी पाटील बाय. हा बाय बाय बाय. जर पूर्ण बघायचं असेल हा मासा कटिंग करायचा तर थांबा, नाहीतर मग टाईम नसेल तर ठीक आहे. पण तुम्ही एवढा कॉमेंट केला आणि सपोर्ट केला, सबस्क्राईब केला, त्यासाठी तुमचा मनापासून धन्यवाद पूर्वी ताई तुमचं. तर इकडं चाललंय ना जरासा, इथे ना सर्व पाणी आहे, त्याच्यामुळं पुढं जायला ना थोडंसं हे होत आहे, पण तुम्हाला दाखवतो मी. एक कटिंग कटिंग संध्याकाळ झाले, संध्याकाळ झाले म्हणजे काळोख पडलाय पूर्ण. हे बघा पीस बघा कसे कटिंग केलेत. आता हा मासा कसा कट केला जातो दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा एक मासा राहिलाय कट करायचा. तर हा मासा कसा कट केला जातो म्हणजे मान उडवलेली आहे ऑलरेडी, मान कट केलेली आहे. आणि हा आपला कटिंग मास्टर स्पेशालिस्ट. अजून एक ग्रुप आहे कटिंगचा, तो कॉल करत असतो आपल्याला, पण आज काही कॉल नाही त्यांचा आला. म्हणजे त्यांची सुद्धा सहा सात जण असा ग्रुप आहे आणि ते तसं कट करतात. तिकडं बघा माना कट करते तिकडं. तर हा मासा कट करायच्या आधी त्यांनी ब्रेक घेतला चायचा. पण तुम्हाला मी इकडं दाखवतो नजारा, तो म्हणजे माना कशा कट केल्या जातात त्या दाखवतो तुम्हाला. हे बघा, माना कट केला हे बघा, ताड मासाच्या माना कटिंग होत आहे. हे बघा ताड मासांच्या माना कशा कटिंग होतात ते बघा. Raju Kadam log hi, Raju Kadam log hi. पहिल्यांदाच कॉमेंट केली आणि पहिल्यांदाच आला. नवीन असेल तर सबस्क्राईब करून. एकशे नऊ लाईव्ह, एकशे नऊ लाईव्ह. धन्यवाद. शंभरच्या वरती आकडा आपला गेलेला आहे, शंभरच्या वरती आकडा गेला आहे म्हणजे सबस्क्राईब करा चॅनलला आणि बघा लाईव्ह. आणि तुम्ही व्लॉगसुद्धा बघू शकता, आपण व्लॉगसुद्धा बनवतोय, बऱ्याचशा व्हिडिओ आहेत.
एकशे नऊ जण लाईव्ह आलेले आहेत. अकरा जणांनी लाईक केलेला आहे, त्यातून बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलेला आहे. मराठी माणसाला पुढे जाण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, त्यासाठी धन्यवाद. आणि हा तुम्हाला नजारा बघायला मिळते तो म्हणजे माना कट. चला आता तुम्हाला दाखवतो इकडचा मासा कसा कट होतोय तो. हा बघा, हा मासा कसा कट होतोय ना, हा तुम्हाला पूर्ण दाखवतो. मान तर त्यांनी ऑलरेडी कट केलेली आहे, शेपटी कट केलेली आहे, शेपटी सुद्धा कट झालेली आहे. तर हा बघा ताड मासा कसा कट केला जातो. साठ जण लाईव्ह आलेले आहेत, साठ जण लाईव्ह आहेत. धन्यवाद. काही कॉमेंट्स विचार. संजय शेडे, तू मूळचा कुठला आहे? मी शन संजय आणि दादांनी कॉमेंट केले, मी आहे रायगड कोकण आणि खास करून रोहा तालुक्यातला मी असलेला <laughs> royal dadus आपला चॅनल आहे दादा. आणि मराठी जर मराठीमध्ये तुम्हाला जर का व्हिडिओ बघायला किंवा ऐकायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्लॉग बघा तुम्ही. बऱ्याचसा व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. धन्यवाद संजय दादा, धन्यवाद तुमचं, तुम्ही कॉमेंट केली आणि मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केलं चॅनलसाठी, धन्यवाद. त्याच्यानंतर आला एक गुरटेज धलिवाल, गुरटेज धलिवाल, हाय गुरटेज, गुरटेज हाय हाय, तुमचं सुद्धा, तुम्हाला सुद्धा हाय हाय, नमस्कार. अठ्ठ्याऐंशी जण लाईव्ह आहेत. तर हा मासा कसा कट केला जातो ना तुम्हाला दाखवतोय मी. तर बघा बावन्न लाय बावन्न जण लाईव्ह आहेत. आता एकशे सहा वर गेला होता आपला लाईक. धन्यवाद. एकशे सहा जण म्हणजे खूप झाली लाईक आपल्यासाठी. बारा जणांनी लाईक केलेला आहे आपल्या या लाईव्हला, बारा जणांनी लाईक केलेला आहे. तुम्ही सुद्धा लाईक करून जा, सबस्क्राईब करून जा. आणि हा नजारा बघा, तुम्ही कॉमेंट्स करू शकता, काही विचारू शकता, तुमच्या मनातील काही प्रश्न असतील तर नक्कीच. अरे one sixty nine live, one sixty nine, एकशे एकोणसत्तर लाईव्ह. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. एकशे एकोणसत्तर लाईव्ह आलेले आहेत म्हणजे तुम्हाला नजारा चांगला दाखवावाच लागेल. हे बघा एकशे एकोणसत्तर लाईव्ह आलेले आहेत आणि बारा जणांनी लाईक केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मराठी माणसाला पुढे जाऊ द्या, मराठी माणसाला पुढे जाऊ द्या, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. संजय शिंदे रोह्यात असतो का? हा हा संजय दादा, हा रो रोह्या म्हणजे तुम्ही जर रोहा माहिती असेल तर मग तुम्हाला नागोठणा आणि आंबेघर गाव माहिती पाहिजे. मूळचा मी आंबेघरचा, नागोठणा एरियातील, आणि तिथून आपण इकडे काही कामानिमित्तानं असल्यामुळे तुम्हाला हा नजारा बघायला मिळतो विशाखापट्टणम बंदरावरचा संध्याकाळचा नजारा, मासा कटिंग. चौदा जणांनी लाईव्ह केलेला आहे, पण चौदा जणांनी लाईव्ह केलंय, लाईक केलंय, चौदा जणांनी लाईक केलेला आहे आणि चौऱ्याण्णव जण लाईव्ह आले आहेत. गुड गुड, धन्यवाद धन्यवाद. बघा सायकल ही एक आहे आणि तिकडं दोन सायकल आहेत आणि तिकडं एक तिसरी सायकल आहे. आणि हा मासा आहे बघा, थोडासा कट करायचा राहिला, अजून एक पीस उडेल माशाचा.
तर बघा, हा बघा थोडासा कालोख ना संध्याकाळ असल्यामुळे ना आता कालोख झाला ना, दिसतंय कमी. तुम्हाला दिसते का ना ते मला कॉमेंटमध्ये नक्की विचारू शकता. सहासष्ट जण लाईव्ह आहे, सहासष्ट जण लाईव्ह आले. हा बघा आला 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 आला. चला सायकलवर लोड झाला. हा इकडे राहिला आता शेवटचा, शेवटचा अजून एक पीस कटिंग होईल. जर आता थोडा उजेड असताना तुम्हाला नजारा मस्त बघायला मिळाला असता, पण असो रात्रीचा कसा नजारा असेल तुम्हाला बघायला मिळतोय आणि कशी कटिंग केली जाते ते बघा. खास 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 कामच पीठ, एक नंबर काम, जबरदस्त काम, म्हणजे बोलूनच सोय नाही. संजय तिकडे स्था-, स्थायिक झाला आहे का? संजय दादा नाही, तसं नाही, स्थायिक झालेलं नाही, कामानिमित्तानं आपण इकडे असल्यामुळं हा नजारा तुम्हाला बघायला मिळतोय. तर संजय दादा धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही कॉमेंट्स करताय, काही प्रश्न विचारताय, प्रश्न विचारल्यावर भारी वाटतं. एकशे बेचाळीस जण लाईव्ह आलेले आहेत. प्रश्न काही जणांनी विचारला ना तर आपल्याला काही सांगता येतं, म्हणजे तुमच्या मनातील प्रश्न सांगता येतात, उत्तर सांगता येतात, तुमच्या मनात प्रश्न असलेले क्लिअर होतात. पण प्रश्न कॉमेंट नाही केला तर मग काय तुम्हाला नुसतं बघता येत आहे. तर एकशे बेचाळीस जण, त्याच्यामध्ये सोळा जणांनी लाईक केलं आहे आणि बऱ्याच जणांनी कॉमेंट केलं आहे. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत कॉमेंट केले आणि त्यांची सर्वांची मी नावं वाचलेली आहेत. नसेल वाचले तर तुम्ही पुन्हा करा, मी त्यांचं नाव वाचेन आणि धन्यवाद. आपले अठरा हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, एकोणीस हजार सबस्क्रायबर होणार आहेत लवकरच. त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायला लागेल, त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायला लागेल आणि आपल्या मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी मदत करायला लागेल. तुम्हाला आता दाखवतो नजारा इकडचा, इकडे या, इकडं इकडं. आता हे बघा, हे पूर्ण पाण्याच आहे, पाणी घेऊन आलेलं आहे ट्रक, पहा पाणी घेऊन आलेलं आहे. हे पाणी आता लोड करतील प्रत्येक बोट. आता दिसत नाही सध्या एकशे अठ्ठावीस जण लाईव्ह आले, पण तुम्हाला दाखवतो थोडा नजारा आहे बघा. हे पीस बघा, एकशे अठ्ठावीस जण लाईव्ह आहेत. धन्यवाद, धन्यवाद. सतरा जणांनी लाईक केलेलं आहे आणि अं, खरं सांगायचं झालं तर सर्वांचा धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी कॉमेंट केलं त्यांचं सुद्धा धन्यवाद. आता आपण लाईक लाईव्ह बंद करतो कारण कालोख झाला. तुम्हाला नजारा दाखवतो थोडासा आणि मग बंद करूया आपण लाईव्ह. तर हा असलेला नजारा. चला तर भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. दत्ता माडके, दत्ता मडके यांनी कॉमेंट केलेले आहे. धन्यवाद दत्ता दादा, धन्यवाद तुमचं. हॅलो चॅनलला सबस्क्राईब करा. असंच आपण लाईव्ह सुद्धा येतो आणि व्लॉग सुद्धा टाकतो, व्हिडिओ टाकतो मस्त मस्तपैकी. तर अं, हे असं मस्त मस्तपैकी लाईव्ह जर बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लाय लाईव्ह शो बघता येईल. आता काहीच दिसत नाही. चला ब्याण्णव जण लाईव्ह आलेले आहेत, म्हणजे एकशे बेचाळीस चौवेचाळीस पर्यंत लाईव्ह आज आपला गेला होता. तर खूप जण लाईव्ह आलेले आहेत, त्यासाठी धन्यवाद, धन्यवाद. चला बाय बाय.